नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आम्हीही मस्त आहोत. आणि आमचा संदीप, माझा हा लहान लहान भाऊ आहे, नाव आहे संदीप. <laughs> आणि आम्ही चाललो आहे आता मक्का आणायला. मक्का आमच्या घराच्या जवळच आहे. हे पाठीमागे दिसतंय आमचं घर आहे आणि आमची बाग आहे काजूची, तुम्हाला सांगितले आम्ही खूप वेळा. आणि बागेत पण ऊस आहे, भाजीपाला आहे, मक्का आहे.
हे बीन्स लावलेले आहे.
हो, इकडं बीन्स पण आहे, थांबा दाखवते. हा, बघू शकता हे बीन्स आहेत. काल आम्ही ह्याला खत घातलंय, नांगरणी केलेली. आणि मक्का खाली आहे ना संदीप. ऊस पण आहे आमचा. आणि हे आहे गवत.
जनावरांसाठी, घरावर जनावरांसाठी.
हे गवत लावलंय.
होय, लावलंय.
हे आहेत मुरटे. kaju एक तुटली तुमची संदीप, हे भावांची आहे की ना? असे काजूच्या झाडांच्या मधनं मधनं चाललोय आम्ही. कसं छान स्वच्छ केलेलं आहे काजूच्या झाडाखाली. जोंधळा पण लावलाय. पाखरांनी खाल्ले नाही की नाही ना?
शाळू म्हणतात ते, शाळू.
हे बघा, शाळू शाळू लावले. शाळू खाल्ले पाखरांनी वय. इकडं आमच्याकडे येत नाही ते, काळ्या मातीतलं असतंय.
नाही येतंय ते.
हां,
जरा चुकलो नाही ते.
काय केले चुकू?
ते मंजार पित्ताला वेगळा असतंय म्हणे.
हा.
मंजार पित्त आहे की तो दव पडून ते हे होतंय की काय म्हणते.
हम्म.
दव पडून होत आहे का नाही तो? तो वेगळा मग हे असतंय म्हणे जोंधळा.
हम्म. हम्म.
आणि ह्यो पाण्यावरचा वेगळा असतंय म्हणे.
हम्म. ते दव पडलं आणले.
हा, तो दव पडतोय तो त्याच्यावर दववरती येतोय तो.
हा, म्हणजे तो बिना पाण्याचा असताय.
बिना पाण्याचा.
म्हणजे जमिनीत जे हे असेल त्याच्यावर येत आहे तो. आणि हो आहे आमच्या संदीप त्यांचा मक्का. तिकडे जरा मोठा झालाय ना.
कणीस धरल्यात, छोटी छोटी आहेत कणसं मक्याची.
हे काढून देत नाही.
आहेत तरी कणसं नशाल.
दे की मी काढतो करतो. नवीन सांग.
हे बघा कणसं आहेत छोटी छोटी आणि थोडी संदीप म्हणतोय घे काढून खायला होतात. मुंग्या आहेत, मुंग्या आहेत, मुंग्या. आता मला आता सवय नाही आहे <laughs> शेताची, कामाची तर बिलकुलच नाही. आम्ही उठलोय ते चहा घेतलाय ते इकडं आलोय. छोटी छोटी कणसं आहेत, धरलेत की नाही संदीप? आता इथून पुढे आमच्या शेतात की नाही लई मक्का असतोय, कारण ऊसामध्ये असा मक्का घालतात आणि स्पेशल वेगळा गादा मक्का घातलाय ना तुम्ही संदीप?
तो पण दाखवणार आहे आता.
हां, दुसरा गादा मक्का घातलाय. हा संपला की अजून एक आहे. आणि आमच्याकडे लई मक्याची कणसं पावसाळ्यात नसतात, उन्हाळ्यातच. भाजीपाला आहे ते सगळं उन्हाळ्यात आमच्याकडे पाण्यावर. थोडी थोडी आता संदीप कापणार आहे मक्का आणि घेऊन जाणार आहे मोठा भारा आणि कुट्टी मशीनमध्ये कुट्टी करून ठेवणार आहे. आता आमच्या बंधुरायांचा पावर बघा, <laughs> झटपट झटपट. आहेत ना याला बी कणसं, बघा कणसं आहे. संदीप घेऊन चाललाय आमचा मक्का. मी घेतलं कणसं ओटीमध्ये आणि हे आहेत लाल मुरटे. मी आणलेली आहेत मक्याची कणसं. छान लागलं. ते गुलाबचे पण आहेत. कू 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 कू. कोंबा कसा बसलेला आहे झाडावरती. हे कू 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 कर साई, कसं करताय कोंबा?
बघूया कोणी आहो.
कोंबा कसं करताय?
हे कोणी बघूया.
माझा फोटो घे, तुझा फोटो घे. आता आम्ही इकडे चाललेलो आहोत खालच्या शेतामध्ये आमच्या.
हे आमच्या शेतातला अजून एक फणस दाखवते तुम्हाला. बघा, केवढे फणस लागलेत बघा वरती. हे सगळे फणसच आहेत, एकदम घनच्या घनच लागले. ऊस. चल, हे गवत कापणार. कसं भारी हिरवं काच आहे बघ ना. हे बी लावलेलं गवत आहे. गवत कसा कलर आहे बघा गवताचा, काय मस्त भारी. हे चाललंय आमच्या शेतात पाणी. एकदम लुसलुशीत गवत आहे हा, भारी. एकदा कापलेच की परत उगते त्याच्यातनं ना.
हा.
बांधाना लावायला चांगला आहे.
हो, पिक्कल बात करताय काय?
वाढता असेल भरमसाठ, मग पिकं बाद होतात. वजन बी असते भरपूर ना. असं केल्यानंतर ते परत चांगलं उगतं व्हय. त्याच्या जास्त खालीपर्यंत कापायचं. बंदुराया पाणी बाजूल्यात मोठे कुठे
पाणी जावले होते खाली.
खालच्या गाद्या. चला मंडळी जाऊया, आमचे दुसरे छोटे मोठे बंधूर आहे आमचे, पाणी पाजवत आहेत. आणि हे तर तुम्हाला दाखवलं आहे आम्ही नवलकोल माठ, लाल माठ, ही भाजी, हे सगळं दाखवलं आहे. मक्कीची कणसं, काजूची बाग सगळं दाखवलं. हे तेच तेच काय दाखवणार आहे मी, शेतामध्ये आलोय तर तेच दाखवणार.
हा पण आमचा मक्का आणि हा पण आमचा ऊसाचं शेत आहे वरती. आणि हे आमचे मोठे बंधू आहेत, हे पाणी पाजवाल्या तिथं. हे आणले खोरं, खोरं म्हणतात आमच्याकडे याला, फावडं फावडं.
सकाळ दिवसा पाणी लई मुरता, रात्री कसं ओल राहते, दड राहते रात्री.
सकाळ सकाळी ऊन पण लागत नाही जरा ना पाणी पाजिल्यावर. इकडे बाबा फोटो घेऊया. हे बघा मक्का आहे सगळा आणि ऊसामध्ये सकाळ मध्ये मध्ये असा मक्का घातलेला आहे. आता बाबू आमचा पाणी पाजवतोय. बाबू म्हणजे माझा मोठा भाऊ आहे, त्याला मी बाबू म्हणतोय. आणि आता संदीप तिथं मग हे गवताचा भारा बांधायला आहे. आता जाऊया चला घरी, भूक लागले. सकाळी मी चहा पण घेतला नाही आज. <laughs> मक्याचं कणीच खाल्लंय डायरेक्ट. जातो रे बाबू. छान वाटते शेतात आल्यावर बघा, कणसं भारी वाटते एकदम. आता ह्या मक्याला की नाही छोटे छोटे असे कणसं लागाल्यात, जास्त नाही आहेत, आता आता सुटले ती कणसं. चला आता संदीप आणि मी चाललो. उचलताय का रे? उचलू का रे? हा अरे देवा देवा, चल.
घेतो.
विळा कुठे आहे? विळा विळा त्याची बी कुट्टी मशीन करणे, कुट्टी मशीन घालून बघा. हे आहे मशीन. आता संध्याकाळी काय हे बघा मिरच्या चांगल्या आहेत की ग मिरच्या आहेत.
ह्या सुनीता मिरसिंगा आज वर्षी 300 400 होत्या.
होय, ह्याचा रेट चांगला जास्त होता मागच्या वर्षी. चांगल्या आहेत मिरच्या.
संघातल्या ह्या मिरसिंगा 300 आणलो मी.
पुरणपोळीचं टोपलं तसंच राहिलेलं आहे. काल आम्ही भारतीकडे गेलेलो जेवायला, त्याच्यामुळं.
करताना दिसभर गोते.
बटाट्याचे पापड दाखव रे जरा.
हो.
बटाट्याचे पापड, नळी पापड बी आहेत नाही.
निवडून खाल्लं त्यासाठी बापा.
तीन कास्ता.
खा आणि तुझ्या वाटणीच्या.
नको मध्ये.
खा.
नको तीन नाही कधी घेणार माहिती.
छान ना, छान लागते.
अरे दूध.
आज गेल्या पोरा तर चार नाही होत.
बरं झालं.
साई देऊ कशी चॉकलेट? हे बघ, कुणी चॉकलेट आणले बघ मामांनी. आला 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 साई चॉकलेट घ्यायला आला. अरे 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 अरे, तो बघ आता जा की त्यांच्याकडे.
ये आणि देतो.
बघ, नाही म्हणताय बघ. चॉकलेट घे पुरतं, काढून देवा काढून. तर काय तर खाऊला असेल. अनुपोळी खाणार? अनुपोळी खा, चल पुरणपोळी. अजूनही खा. आणि मामाच्या गावाडे, मामांच्या घराकडे.
अहो छोटू ग.
छोटा आहे म्हणे दादाकडनं. अनु जरा एक गाणं म्हणून दाखव ग. आता कुठे जाऊलेशी? बड सगळे काय करूस गेला पाणी बाजूस.
धर ग. आलू बी लावले का?
हा म्हण ग अनु, अनु छानसं गाणं म्हण ग तुमच्या स्कूलमधलं. मान की लवकर. नंतर म्हणतीस. बर. ए, गोड आहे, गोड आहे. होय, कुणी दिला चॉकी?
चार्जर गावला हो.
मामांनी. होय, गावलं का संदीपचा मोबाईलचा चार्जर. कुणी दिला साई चॉकी? मामांनी. जरा डान्स कर साई, कसं करते डान्स साई? अरे वा अरे वा अरे वा अरे अरे वा वा वा. चालूच करू ना म्या. हा आता धुणार आहेत वाकळा. <laughs> आमची कविता अशी बारीक दिसते खरं लई ताकद आहे. <laughs>
पाणी घाल नको गे.
निरमा पावडर, ती वॉशिंग पावडर निरमा.
पाणी बंद झालं नाही, घ्या पावर. आग. अरे देवा देवा, तुझ्यापेक्षा उचलूले संदीप ते. <laughs>
हो, एवढा धरायला लागलाय, घाण आहे तुझ्या.
धरा धरा. हा लाईट गेली असणार. पाणी झालं बंद. आपटा
1 2
3.
उचला हो.
बघ ते उचलूले जा, संदीप उचली ना. हा फुकट नाही अप्पा, वाक उचलून टाकशील.
प्रॉब्लेम का बसतो.
जा पाणी येऊन दे.
तर बघा मंडळी, शेतकऱ्याची मुलगी असलं की असं काय काय बांधून दिलं जाते. आईने आमच्या kaju आणलेले आहेत आणि ही वांगी वगैरे आणली माझ्यासाठी. आणि आम्ही ते मिरच्या चे देठ काढत बसलेलो. बघ आपल्या आईकडे फोन करले आणि संदीपान, फोन करले आणि संदीपान ये म्हणून. काय आणले एवढं पिशवीत ना?
काय नाही, पाणी बागेत जात आहे. अरे ते काय घातली पोरगी? मगाशी निघला
तांदळाचा असा घोळ धरणे म्हणतात, म्हणजे त्याला असे भातकोटे असतात ते बाहेर येतात. हे असे कचरा काड्या असेल ती हे काय लवंग घातलाय वय?
हम्म. हम्म.
लवंग आहे, लवंग आहे.
लवंग कीड धरण आहे.
हा ते सगळे करून झाले पिशवीतले.
होय.
कसलं ग श्वेता, श्वेता आणि काय मिक्स आहे ना हे?
आणि सौभाग्य असणार ते.
सौभाग्य भातांचं नाव तांदळाचं. मांजराच पकडून ठेवले पोराने, भात खात नाही म्हणाल्या. भात खात नाही ते साई, इकडे बघ, भात खात नाही ते.
आईनं आमचे आणलेले आहेत नवलकोल, पालक आणि लाल माठ. सगळे आता निवडत आहे इथं. हा, हे बघा अनु आमची बघ, केस बघा अनुची आमच्या कशी खराब. आणि भाजी बिजी निवडायला एक नंबर आहे आमची अनु. हा, एक नंबर अनुश्री आमचं.
पोरगीच आहे की ग सुंदर.
आणि गाणी आणि म्हणून दाखवल्या अनुश्रीले भारी भारी. अनुष कवडे कमेंट आले.
ह्यात ठेव ही मावशी दुवा वल्ल्या फडका गोवा सावल्याचा.
हां. आणि बांधून घेऊया त्याच्यात. बोली काय कसा भारी कोंब आहे बघ. कुकुच कुकर की कोंबे आहे. <laughs> कोंब्यात म्हटल्यावर कुकुच कू करताय. हा, ये ये इकडे बस आई, मी शूट करते, इकडे या. दाखव तुझ्या अम्मा.
पळतो म्हणलाय तो पळतो मी या येत या फाटणं धरून म्हणला त्यात.
कसं कसं कसं.
बाबा तो पळतो म्हणलं धर तिची दोरी.
हा. <laughs> तो बांधलं ना दादा, तुला बांधलं हाता सुटलं. शोध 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 म्हणजे सोडलं.
मला आता ते मला आवड.
हम्मा ये म्हण, हम्मा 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 य हम्मा य <laughs> हम्मा य. आता कुठं वाढून येतेस त्याला?